नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये नंदिनी जीवासाठी जेवायला घेऊन येते आणि जीवा म्हणत असतो, मला भूक नाही नंदिनी, प्लीज मला आग्रह करू नकोस. त्यानंतर नंदिनी म्हणते, माझं जर आता ऐकलं नाही तर मला दुसरी पद्धत वापरावी लागेल हा जीवा. आणि जीवा म्हणतो, कोणती पद्धत वापरणार आहेस आता तू? ती पद्धत तुम्हाला चांगलीच माहिती आहे जीवा. हा घास नंदिनीचा म्हणत जीवाला घास भरवते. काव्याचे हुबेहूब चित्र काढलेले नंदिनीने पाहिलेलं आहे आणि असा प्रश्न पार्थला विचारते, हे तुम्ही स्केच काढलेलं आहे इतके हुबेहूब? पार्थ म्हणतो, हो मीच काढलेलं आहे हे स्केच. नंदिनी पार्थचे कौतुक करते. त्यानंतर मानिनीला म्हणते, आई तुम्ही फुलाचे वर्णन करा आणि तसे हुबेहूब चित्र पार्थ काढून देतील तुम्हाला आणि मग आपण ते पेपरला देऊयात. कशी वाटली तुम्हाला आयडिया? काव्यसुद्धा आई तू सांगितलेली प्रत्येक आयडिया बेस्ट असते असं कौतुक नंदिनीचे करते. रम्या आणि वसुंधरा वेगळा प्लॅन करत आहेत. ह्यांचं काम चालू आहे तोपर्यंत रूम मामीच्या रूममध्ये जाऊन तू मोबाईल आण आई अशी रम्या सांगत असते आणि जेव्हा तिथे कोणी येईल तेवढ्यात मी तुला लगेच सांगेल. वसुंधरा मानिनीच्या रूममध्ये जाते आणि तिचा मोबाईल तिथेच बेडवरती असतो. मोबाईल हातामध्ये घेऊन काहीतरी काड्या करत असते आणि मिळाला मानिनीचा मोबाईल असं स्वतःशीच बुटबुटत असते. तेवढ्यात तिथे काव्या येते आणि काव्याने वसुंधराचे कारस्थान पाहिलेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आवडत असेल तर एक लाईक करायला विसरू नका.